नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shambhavi World या चॅनलमध्ये. आज आपण करतोय खरवसची रेसिपी. खरवस बनवण्याचे साहित्य बघूया. हे आहे अर्धा लिटर चिकाचे दूध, अर्धा लिटर नॉर्मल साधं दूध, 1.5 वाटी गूळ पावडर, 1-1.5 चमचा वेलची पावडर. तुम्ही गुळाऐवजी साखरही घेऊ शकता. दुधामध्ये आता आपण गूळ पावडर पूर्ण मिक्स करून घेऊया. दूध आपण गरम करून एकदम साधंवालं दूध आहे ना, एकदा गरम केल्यानंतर जे नॉर्मल होतं ते दूध घेतलं आहे आणि याच्यामध्ये अशा पद्धतीने गूळ पावडर पूर्ण मिक्स करून घ्यायची, पूर्ण विरघळली पाहिजे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण एकदम पण कमी साखर टाकू नका. पण स्टीम झाल्यानंतर मग तो अजून खरवस एकदम हे लागतो, लाईट पुसट लागतो एकदम. गूळ छान प्रकारे विरघळला आहे दुधामध्ये. कलर बघा एकदम चेंज झाला आहे. हे थोडंसं आहे, हा जो थोडा थोडा खडे आहेत गुळाचे ते मिक्स होतील आता. चीक दुधामध्ये आपण जराशी किंचितशी हळद टाकून घ्यायची. माझ्याकडे केसर नाही आहे आता, नाहीतर तुम्ही केशर टाकू शकता. हे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे गूळ मिक्स केलेलं जे दूध आहे ते चीक दुधामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे. गूळ घातलेलं दूध आणि चीक एकत्र पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. आता ह्या वेळेला आहे ना, हे जरा टेस्ट करून बघा. जर हे कमी गोड असेल तर तुम्ही अजून साखर किंवा गूळ वाढवू शकता. मी टेस्ट करून बघते. थोडं लागणार आहे. 1.25 वाटी मी गूळ पावडर घेतलेली, पण अजून 3-4 चमचे जाईल.
चांगलं मिक्स करून घेऊया परत. यावेळीच आहे ना टेस्ट करून घेतलं ना, जरा गोड लागलं ना की स्टीम झाल्यावर बरोबर खरवस चवीला होतो, नाही तो कमी गोड आहे ना छान लागत नाही खायला. आता परफेक्ट असा गोड झालेला आहे. आता वेलची पावडर मिक्स करून घेऊया. मी आता कुकरमध्ये बनवणार आहे चीक, त्यामुळे मी हा कुकर घेतला आहे. त्यात एक पेला पाणी गरम करत ठेवलं आहे. थोडं पाणी गरम झालं की आपण चीक बनवायचा म्हणजे खरवस बनवायचा टोप ह्याच्यात ठेवायचं आहे. आणि असे दोन प्रकारच्या जाळ्या मी एक ठेवली आहे माझ्याकडे आहे म्हणून, उंच राहील टोप म्हणून ह्यासाठी. तर पाणी आता जरा गरम करून घेऊया. आपण आता ह्या कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने पूर्ण मिश्रण आपण ओतून घेतलेलं आहे. पाणी आता असं गरम झालं आहे. आता आपण टोप ह्याच्यामध्ये ठेवूया. असा चीक बनवण्याचा टोप आपण ठेवून घेतला आहे. त्यावर असं एक झाकण ठेवायचं आहे आणि कुकरच्या झाकणाला फक्त रिंग पाहिजे, शेटी नाही पाहिजे. अशी रिंग पाहिजे, शेटी नाही पाहिजे. तो आता आपण लावून घेऊया. पद्धतीने मी स्टीम करून घेतलं आहे अर्धा तास चीक. आता 10 मिनटं कुकरला थंड होऊ दिलं आहे आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते. हा तयार झाला आहे आपला खरवस. अशा पद्धतीने खरवस तयार झाला आहे. आता हा 2 तास फ्रीजमध्ये ठेवून पूर्ण थंड केल्यानंतर खायला तयार आहे. थंड छान लागतो खरवस. मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. पद्धतीने खरवस तयार झाला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.